भाऊबीज निमित्त आमदार नितीन पवार यांचा सुरगाणा तालुक्यात संवाद दौरा. भाऊबीज निमित्त सुरगाणा तालुक्यात आमदार नितीन भाऊ अर्जुन ए टी पवार यांनी आपल्या लाडक्या बहिणी व नागरिकांसोबत संवाद साधत संवाद दौरा केलाय. केळीपाडा, कुकुडणे, रगतविहीर, मांधा, उंबरठाण, काठीपाडा, कोठुळा, अंबाठा आणि भोरमाळ या गावात हा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या संवाद दौऱ्यात आमदार पवार यांनी विशेषतः महिला वर्गाशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, गावातील मूलभूत समस्या, आरोग्य, शिक्षण, दळणवळण, वीज पुरवठा आणि आर्थिक उन्नतीविषयी सविस्तर चर्चा केली. भाऊबीजेच्या निमित्ताने आमदार साहेबांना ओवाळण्यासाठी प्रत्येक ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महिलांनी आमदार पवार यांनी केलेल्या विकास कामांचे कौतुक करत भावाबद्दलचा आपुलकीचा भावना व्यक्त केल्या. त्यामुळे आमदार साहेबांचे समाजाच्या सर्वांगीण विकासासाठीचे कार्य किती व्यापक आहे याची प्रचिती उपस्थित नागरिकांना आली. आजच्या संवाद दौऱ्यातून आमदार नितीन पवार यांचे जनतेबद्दलचे प्रेम आणि त्यांची विकासाभिमुख भूमिका स्पष्ट दिसून आली. उपस्थित गर्दी पाहता येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका विकासाच्या दिशेने वाटचाल करतील यात शंका नाही. या संवाद दौऱ्याला राजूदादा पाटील, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरगाणा, नवसू गायकवाड, उपजिल्हाध्यक्ष, भास्कर अलबाड, युवक तालुकाध्यक्ष, युवराज लोखंडे, कार्याध्यक्ष, आनंदा झिरवाळ, सरपंच खुंटविहीर, तुळशीराम महाले, सरपंच मांधा, मंजित चौधरी, सरपंच कुकुडणे, तसेच रामदार केंगा, माधव पवार, बाळू तात्या गावित, तुकाराम देशमुख, दीपक मेगा, ज्योतिंग बागुल, माळीबाबा, काशीनाथ गायकवाड आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. UTV news, Surgana.